तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती वाशिम, तीन हजार क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार एकशे साठ तर कमाल चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती तीन हजार पस्तीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार शंभर तर कमाल चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली बाजार समिती एक हजार पंच्याहत्तर क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार एकशे पंचवीस तर कमाल चार हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर बाजार समिती तेवीस हजार दोनशे सेहेचाळीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार नऊशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण चार हजार एकशे पन्नास तर कमाल चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दर्यापूर बाजार समिती दोन हजार क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार दोनशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पन्नास तर कमाल चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोपरगाव बाजार समिती दोनशे बत्तीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण चार हजार एकशे एकावन्न तर कमाल चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती तीन हजार बारा क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार दोनशे तर कमाल चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड बाजार समिती एक हजार नऊशे चाळीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे पासष्ट, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पन्नास तर कमाल चार हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भिवापूर दोनशे दहा क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे तर कमाल चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर शेवटची बाजार समिती घाटंजी पस्तीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे पन्नास तर कमाल चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे aajche soyabean bajarbhav. असेच रोजचे soyabean व कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.